आणि दुसरीकडे त्याला मार्केट लिंकेज द्यायचं आणि म्हणून आपण एक प्रकल्प हातामध्ये घेतला आहे की ज्याच्यामध्ये थेट शेतकऱ्यांच्या व्हॅल्यू चेन्स आपण तयार करतो आहोत पाच लाख शेतकरी आत्ता चेनमध्ये आले आहेत पण एका वर्षात पंचवीस लाख शेतकऱ्यांना या व्हॅल्यू चेनखाली आपल्याला आणायचं आहे आणि वेगवेगळ्या व्हॅल्यू ॲडिशन करणाऱ्या घटकांशी त्यांना जोडायचं आहे एकच उदाहरण सांगतो की कापूस उत्पादक जी दहा जिल्हे आहेत या दहा जिल्ह्यांमध्ये वीस टक्के कापसावर देखील प्रक्रिया आपण करत नाही आणि ज्या ठिकाणी कापसाचं बोंड आपण पिकवत नाही त्या ठिकाणी कापसावर आपण प्रक्रिया करतो परिणाम असा आहे की शेतकऱ्याला मार्केट मिळत नाही आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला की जे कापूस उत्पादक जिल्हे आहेत त्याच ठिकाणी इंटिग्रेटेड टेक्स्टाईल पार्क तयार करायचे कापसापासून म्हणजे कॉटनपासून फॅशनपर्यंत सगळं एकत्र करायचं यातला पहिला पार्क आपण अमरावतीला आता नुकताच सुरू केला आहे आणि मला सांगताना आनंद वाटतो की ज्या एम आय डी सीमध्ये पंधरा वर्षात एकही उद्योग नव्हता तिथे टेक्स्टाईल पार्कच्या माध्यमातून आठ पा उद्योग आलेले आहेत आणि टेक्स्टाईलमधलं जे जे आपल्याला लागतं त्या प्रत्येक गोष्टीचा उद्योग हा आज त्या ठिकाणी आला आहे त्यामुळे त्या विभागातला जो कापूस आहे आता त्याच्यावर प्रक्रिया करून तिथेच कापड तयार करता येईल आणि तिथेच फॅशन देखील आपल्याला तयार करता येईल तर मला असं वाटतं की हा फोकस जोपर्यंत बदलणार नाही मदतीच्या आधारावर आम्ही शेतकऱ्याला उभं करू शकत नाही आणि म्हणून आपण जे सांगितलं ते सत्य आहे ही मदत अपुरी आहे पण त्याला पायावर उभं करण्याचा प्रयत्न आमचा चालला आहे सर हेक्टरी तुम्ही दीड हजार पंधराशे देत आहे हेक्टरी पंधराशेमध्ये दुबार पेरणी होऊ शकत नाही तुम्ही म्हणताय दुबार पेरणीसाठी दिलेलं आहे म्हणजे मी आपला थोडासा अभ्यास केल्यानंतर गेल्यानंतर इतकी वर्ष मला काही मी शेत करत असताना शेतकरी असून सुद्धा मला यातले हे खास खळगे माहिती नव्हते अचानकपणे कुठेतरी एखाद्या दिवशी असं उपरती होते ते पाहत असताना असं वाटलं अरे बापरे हे काय आहे आणि मग कुठेतरी जाऊन आम्ही ते मकरंदा नासपुरे आणि बाकीची आमची जी मंडळी होती मग जगताप आहे तुम्ही ज्यांना नेमलेलं आहे तिवारी आमचं किशोर तिवारी इफ आय मिस्टेक नॉट नागपूरचे राज्यमंत्र्याचा दर्जा तुम्ही दिला आहे का त्यांना हो बा मुळामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्यांच्या संदर्भात केंद्र सरकारने खूप समित्या तयार केल्या आणि या प्रत्येक समितीने काही शिफारसी केल्या पण एक शिफारस गेल्या दहा वर्षात प्रत्येक समितीने केली आणि ती शिफारस अशी होती की शेतकरी त्याचं लँड होल्डिंग कमी झाल्यामुळे हा पूर्णपणे कॅश क्रॉपकडे वळला आहे आणि हा सिंगल क्रॉप घेतो एकच क्रॉप घेतो कारण त्याला सिंचनाची व्यवस्था नाही आहे आणि त्यामुळे पूर्वी शेतकरी आपल्या घरचं अन्नधान्य आपल्या शेतीत पिकवायचा पण आता तो सिंगल क्रॉप आणि तेही कॅश क्रॉप घेत असल्यामुळे ज्या क्षणी त्याचं पीक हे नष्ट होतं किंवा आवर्षणामुळे अतिवृष्टीमुळे त्याचं नुकसान होतं त्याच्या घरी खायला अन्नधान्यदेखील राहत नाही म्हणजे जो बळीराजा आम्हाला अन्नधान्य देतो तो उपाशी पोटी आत्महत्या करतो आणि म्हणून सांगितलं की त्याला तुम्ही स्वस्तामध्ये फूड सिक्युरिटीच्या अंतर्गत आणून त्याला अन्नधान्य द्या पण दुर्दैवाने ही जी शिफारस होती ती यापूर्वी कधी स्वीकारली गेली नाही मात्र आम्ही ती स्वीकारली आणि आम्ही ठरवलं साठ लाख शेतकऱ्यांना दोन रुपये किलो तांदूळ आणि तीन रुपये तीन रुपये किलो तांदूळ आणि दोन रुपये किलो गहू देऊ तुम्ही जाहीर केलेली मदत आहे ती तिथपर्यंत पोचतं का आमचा प्रॉब्लेम तोच आहे की सगळंच मध्ये जिरपत आहे त्यामुळे जे तुम्ही काही देताय तोपर्यंत याच्यापूर्वी मनमोहन सिंगांनी तीन हजार कोटीचं नाही का पॅकेज दिलं होतं ते पोचलं का मुळात मुद्दा तोच आहे की वितरणाची जी पद्धत आहे तीच आमच्याकडे नाही आहे त्याच्यावर तुमचा काही वचक आहे का कारण साहेब एक आपल्याला विसरून चालणार नाही ना, एक वर्ष झालेलं आहे आणि चार वर्ष उरले आहेत तुमच्यापाशी या चार वर्षामध्ये तुमच्या ह्या सगळ्या योजनांचं ॲप्लिकेशन शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं प्रमाण म्हणजे आत्ता मी इथे येत असताना मग त्याच्यानंतर आले मेसेजेस थोडंसं त्याच्यामध्ये जाऊन बरं प्रत्येक ठिकाणी तुम्ही सरकारच्या दुसऱ्या काही खूप योजना आहेत त्याच्यामध्ये त्यांना सगळ्याच बाबतीत करायला पाहिजे पण तरीसुद्धा आता प्रामुख्यानं प्राधान्य देऊन तुम्ही ह्याच्याकडे लक्ष द्याल का कारण एक अतिशय वाईट वाक्य मी त्या दिवशी बोललो की गंमत अशी आहे की मी शेतकरी म्हणून जर आज माझ्या गळ्यामध्ये फास्ट टाकत असेन म्हणजे सगळ्यात कठीण जी गोष्ट आहे मी आत्महत्या करतो मी माझ्याच मरणाला घाबरत नाही आहे आता तर मी तुमच्या मरणाला का घाबरेन मग तो श्वास मी तुमच्या गळ्यामध्ये टाकला तर तुम्ही काय कराल मला असं वाटतं की अराजकतेकडे जाणारं हे पहिलं पाहूल आहे आपल्या समाजाचं आणि ते तसं होऊ नये कारण ही अशी पुढची पिढी जी आहे म्हणजे त्यांची मुलं जी असतील किंवा कुणीही त्यांनी कुठेतरी मनक्षलवादाकडे किंवा काय उद्या हातात बंदूक घेऊन तो मुलगा धावला कारण त्याच्यापुरतं ते वैयक्तिक आहे आणि मला असं वाटतं की ती गोष्ट होऊ नये म्हणजे तुम्ही ही साठ लाखांसाठी शेतकऱ्यांसाठी ही योजना केली जलशिवार योजना आहे हमी भाव नाही मला म्हणजे तुमचे राजू शेट्टी थी एका ठिकाणी साडे तेवीस रुपये तुम्हाला दुधाला दर देऊ शकतात आणि तरीसुद्धा त्यांची संस्था फायद्यामध्ये असते आणि बाकीच्या ठिकाणी तुम्ही त्या दिवशी सं विधानसभेतल्या भाषणामध्ये बारामतीतल्या एका गोष्टी ह्याचा उल्लेख केला होता की साडेसतरा हा तिथला भाऊ आहे आणि साडे तेवीस आणि साडेसतरा याच्यामध्ये खूप तफावत आहे मला वाटतं ते चार पाच रुपये मला शेतकऱ्याला म्हणजे सतरा साडेसतराच्या तुलनेमध्ये पाच रुपये हे फार मोठे होतात साडे तेवीस म्हणजे साडेसहा रुपये होतात तर ते तुम्ही जर का आम्हाला दिलेत तर ते दिले तर मला असं वाटतं की मी हा पूरक व्यवसाय म्हणून मी करू शकेन शेताला त्याच्या बाबतीत एक ठोस हमी भाव मला देणार असाल तर मी पिकवतो की हे पिकवतो पण ती कुठलीच गोष्ट नाही आहे तर सर जमलं तर बघा ते खरं आहे आपण जे सांगितलं आणि मगाशी आपण ज्याचा उल्लेख केला की ही वितरणाची प्रणाली ही सडलेलीच आहे पण ती चांगली करायची आणि म्हणूनच किशोर तिवारीसारख्या समाजात काम करणाऱ्या एका व्यक्तीला आम्ही त्याचा अध्यक्ष केलं त्याला राज्यमंत्र्याचा दर्जा दिला आणि संपूर्ण योजना राबवण्याकरता जे अधिकार आहेत ते आम्ही त्याला दिले मला विश्वास आहे की ही डिलिव्हरी सिस्टीम जी आहे ही ठीक करण्याचं काम ते करतील दुधाचं आपण जे सांगितलं ते अगदी खरं आहे आज आम्ही दुधाकरता आम्ही दूध विकत घेतो आहे तिची भुक्ती तयार करतो आहे आणि तीन रुपये सरकारतर्फे देतो आहे पण किती दिवस देता येतील आपण मागच्या काळामध्ये दुधाचा जो आपला राज्याचा ब्रँड होता तो संपवून टाकला अरे पुन्हा नाही का नाही आपण अरे आपला मान आपण आपले जे ब्रँड आहेत आज गुजरात मधला शेतकरी दुधाचा धंदा का करू शकतो अमूल सारखा एक ब्रँड त्यांनी तयार केला तो ब्रँड सगळं दूध विकत घेतो महाराष्ट्रात येऊन तो विकत घेतो तरी त्यांना परवडतं आणि आमच्याकडे मात्र आमचा सरकारी ब्रँड आम्ही संपवून टाकला आणि त्यामुळे काही डेऱ्यांच्या हाती आम्ही शेतकरी सोपवून दिला आणि ते त्या शेतकऱ्याला नागवण्याचं काम त्याचं कारण काही प्राईम लँड आहेत ना आमच्या आरेच्या अगदी खरं आहे आपण हा ब्रँड संपवलाच याकरता की ज्या काही अतिशय महत्त्वाच्या जागी आरे होतं त्या ठिकाणी मोठी रिअल इस्टेट तयार करता यावी कदाचित ते रिअल इस्टेट तयार करणंही वाईट नव्हतं पण आम्ही जर हा फोकस ठेवला असता की या रिअल इस्टेटचा पैसा आमच्या राज्याच्या तिजोरीत आला पाहिजे आणि त्यातनं अत्याधुनिक अशा प्रकारची डेअरी आणि मार्केटिंग हे आम्ही करून आमच्या शेतकऱ्याचं थेंबन थेंब दूध हे चांगल्या किमतीत आम्ही विकत घेऊ आणि ते आम्ही जनतेला चांगल्या किमतीमध्ये देऊ म्हणजे आपण ज्याचा उल्लेख केला सतरा रुपयात शेतकऱ्याचं दूध घ्यायचं आणि सत्तर रुपयात मुंबईमध्ये विकायचं ही जी काही भानगड या ठिकाणी आहे ती जर दूर करायची असेल तर आमचा ब्रँड हा आपल्याला तयार करावा लागेल आणि तोच प्रयत्न भविष्यात आम्ही करणार आहोत गंमत असं आहे मग अशी सचिन तू म्हणालास की रिटायर्ड झालो रिटायर्ड होताच येत नाही आपल्याला ह्या आयुष्यामध्ये जसं तू ते एक गाव घेतलेलं आहेस आता फक्त तुझं फील्ड बदललेलं आहे दुसऱ्या कुठल्या तरी फील्डसाठी आता आपल्याला प्रामुख्यानं विचार करावा लागेल मी प्रत्येकाला या निमित्तानं सांगतो की मला कुठेतरी वाटत असेल माझ्याकडे दोन पैसे असतील मी जाऊन तिथे देईन प्रत्येकाने कुठेतरी याचा विचार करावा सरकारची एक जबाबदारी आहे सरकारला एक मर्यादा आहे सरकारच्या समोरचे प्रश्न आणि प्रामुख्यानं कोशाला प्राधान्य द्यायचं माझी ही गरज आहे म्हणून मला तिथे जावंसं वाटलं तुम्ही प्रत्येकाने इथल्या आणि ह्या माध्यमातून लोकांपर्यंत जे पोचत असेल ते निकमानं मी म्हटलं तुम्ही त्या समितीवर या राजीव खांडेकरला म्हटलं आणि एक अशी समिती स्थापन करूया की ज्यातला कॉर्पस आहे तो ह्या शेतकऱ्यांना जसं तुम्ही एक कोटी लोकांना तुम्ही दिलं त्याला ती एक पाच हजाराची का होईना आपल्या या माध्यमातून आपल्याला जितकं देता येईल जोपर्यंत आपल्याला तो धर्मदाय आयुक्ताकडनं आपण ते सगळं करून घेत नाही तोपर्यंत पैसे असे चेकनी मागवता येणार नाही पण आम्ही करतोय काय तर सांगतो की पैसे घेतो आता सातशे शेतकरी बाकी आहेत एकशे ऐंशी लोकांना चेक दिले पंधरा हजार रुपये प्रत्येकी मला माझ्या ज्या मर्यादा आहेत तोपर्यंत मी म्हटलं होतं की मला जेवढं जमेल तेवढं मी करेन मग किती आठशे ऐंशी आहेत का मग आठशे ऐंशीना मी देईन किती होतील सव्वा करोड होतील दीड करोड होतील ते मी दे पण मला असं वाटतं की मी एकट्याने देऊन नाही होणार आपल्याला दीड करोडच्या ठिकाणी दीडशे करोड दोन हजार करोड करायचे आणि ते आपण सगळ्यांच्या माध्यमातून करू त्याला एक चळवळीचं स्वरूप यायला पाहिजे आणि मला खरं सांगतो तुमच्यावर माझा एक मुख्यमंत्री म्हणून खूप विश्वास आहे श्रद्धा आहे तुम्ही काम करताय त्याच्याबद्दल <laughs> कुठल्याही मी पक्षाचा नाही मी बी जे पीचा नाही कुठलाही शिवसेनेचा नाही किंवा राष्ट्रवादी किंवा काँग्रेसचा नाही मी एक सामान्य आहे मला तुम्ही चांगलं केलं तर तुम्हाला छान नमस्कार करायला आवडेल आणि तुम्ही चुकीचं केलं तर अशी जाहीरपणे मान तुम्हाला प्रश्न विचारावेसे वाटतील तुम्ही खरंच चांगलं कराल याच्यावर विश्वास आहे पण या माध्यमातून मी खरंच सांगतो की सगळ्यांनी मिळून आपण हे करूया कारण या क्षणाची ही गरज आहे आवाळातला बाप रागावला असेल तरी आपण भावंड म्हणून हा आपल्या भावंडांचा विचार करायला हवा तेवढा आपण निश्चितच करूया सचिन तू तु तुझ्या पद्धतीनं तुझ्या सगळ्या मंडळींना मंडळीनं सुद्धा असतील तू आवाहन कर त्यांनी द्यावं तुम्ही एक आत्ता शक्य नाही पटकन ना ॲक्सेप्ट करणे तुमचे चेक एक अकाउंट नंबर नाही म्हणून नाही तर पंधरा पंधरा हजाराचे चेक द्यायचे तुम्हाला त्याचं नाव सांगितलं जाईल तुमचेच पैसे एक पोस्टमन म्हणून मी जाऊन तिथं देईन प्रत्येकाने ठरवावं द्यायचे पोचतील याची खात्री बाळगा ते कुठेही त्याचा अपलाप होणार नाही अपयवय होणार नाही आणि चुकीच्या ठिकाणी ते जाणार नाहीत एकही पैसा खाल्ला जाणार नाही त्यांना एक, एक विनंती तुम्हाला मला करायची बोला मालक आपण ज्यावेळेस आत्महत्यांकडे पाहतो तर त्यांना आर्थिक मदत करणं हा तर एक महत्त्वाचा उपाय आहेच पण त्याहीपेक्षा जे जे काही वेगवेगळ्या प्रकारचे सर्वेक्षण केले लोकांशी आम्ही बोललो स्वयंसेवी संघटना बोलल्या एक गोष्ट अशी लक्षात येते की एक नैराश्य आहे आणि एकूण व्यवस्थेवरचा हा विश्वास या की त्या त्या या व्यवस्थेतनं आम्ही बाहेर पडू शकतो हा बऱ्यापैकी संपला आहे दुर्दैवानी पॉलिटिकल क्लास म्हणून आम्ही देखील त्यात फेल झालो आहे आमचे कम्युनिकेशन जे आहे ते अजूनही त्या मनामध्ये विश्वास तयार करू शकत नाही आणि म्हणून आज आत्महत्या करू नये याकरता तुम्ही किती उपाययोजना केल्या तरी जोपर्यंत मनात उभारी येणार नाही आणि पूर्वी आपल्या समाजामध्ये संत प्रवृत्ती होत्या वारकरी होते वेगवेगळ्या प्रकारच्या वाऱ्यांना लोक जायचे अजूनही जातात पण खूप मोठ्या प्रमाणात जायचे आणि त्यातनं एक मनाचा आत्मविश्वास होता की आहे त्या परिस्थितीतनं मार्ग काढू आज ती परिस्थिती कुठेतरी कमी झाली आहे आणि म्हणून एक जनतेला कम्युनिकेटर हवा आहे आणि नाना तुमच्यापेक्षा चांगला कम्युनिकेटर या महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागाला मिळू शकत नाही सरकार आपलं काम करेल आणि मला हे माहिती आहे की कुठल्याच सरकारचं तुमच्यावर बंधन येऊ शकत नाही अगदी सरकार साहेबांचं देखील येऊ शकत नाही त्याच्यामुळे तुम्ही माझं मत असं आहे की हा उपक्रम घेत असताना तुम्ही कम्युनिकेट जर केलं आणि लोकांना सांगितलं की खूप गोष्टी आहेत अजून आपल्याला करता येईल आपल्याला हे बदलता येईल सरकारच्या योजना आहेत स्वयंसेवी संघटना उतरल्या आहेत तुमच्यासारखी माणसं याच्यामध्ये उतरली आहेत आणि समाजाला तुमची चिंता आहे त्यामुळे आत्महत्या करू नका आपण हे बदलून दाखवू हा विश्वास त्यांच्या मनामध्ये तुम्ही जागृत करू शकता आणि म्हणून माझी विनंती आहे की या कार्यक्रमाच्या अंतर्गत आर्थिक मदतच केवळ करू नका तर तुम्ही कम्युनिकेट करा तिथे लोकांशी संवाद साधा सर आता सगळंच मग ते म मराठवाडा असेल खानदेश असेल किंवा विदर्भ असेल म्हणजे सगळेच मराठवाड्याचा सगळाच म्हणा औरंगाबाद जालना हिंगोली म नांदेड उस्मानाबाद हे सगळेच सगळ्या जिल्ह्यातून म, म खानदेशामध्ये सुद्धा भुसावळ जळगाव धुळे नंदुरबार किंवा मग विदर्भामध्ये आम आप अमरावती अकोला वाशिम आणि बुलढाणा या सगळ्या ठिकाणी जाणार आहे वैयक्तिक जाण्याचा उद्देश तिथून कुठेतरी आपल्याला नाव मिळेल त्याच्या बदल्यात काय मिळेल मी तुम्हाला खरं सांगतो बदल्यामध्ये त्रास खूप होतो आहे समाधान मिळतंय हे निश्चितच समाधान नाही आहे तुम्हाला खरं सांगतो पं वीस वर्षाची एकवीस वर्षाची मुलगी मूल कडेवर घेऊन विधवा म्हणून ज्यावेळी पंधरा लाख पंधरा हजाराचा चेक घ्यायला येते वीस वर्षाची मी त्या दिवशी म्हटलं की माझी मुलगी नुसती विधवाहून वीस वर्षाची एक मूल घेऊन कडेवर घेऊन आली असती आणि सतत जर माझ्याशी समोर फिरत असती तर बाप म्हणून माझं काय झालं असतं मुलींचं वय वीस बावीस पंचवीस सव्वीस एकही कोणीही व्यक्ती तिथे माझ्यापेक्षा मोठी नव्हती आणि आपण आपल्या चार भिंतीमध्ये राहून असं कसं करतो नकळत माझ्या नट म्हणून मी प्रगल्भ होतच राहतो पण हे असं प्रगल्भ मला मा नाही व्हायचं मी रीता राहिलो चालेल पण आपण आता त्यांची गोंजळ भरायला पाहिजे आणि ती भावंड आहेत दान मदत असे शब्द आपण त्याच्यासाठी वापरूया नको बाकीचा जो भाग आहे तो आहे पण साहेब भरल्या पोटी आम्ही ब ऐकणार ना तुमचं पोटच भरलेलं नसेल तर तुम्ही काय बोलताय ते कानापर्यंत पोचतच नाही त्यामुळे आपण सगळे मिळून हां बघूया आपल्याला जेवढं जमतं तेवढं करूया चार वर्ष तुमच्यापाशी आहे तुम्ही कराल याची खात्री आहे पुन्हा तुम्हाला कुठेही असा अडचणीत पडायचं होतं म्हणून मी तुम्हाला हे प्रश्न नाही विचारले तुम्ही गैरसमज करून घेऊ नका पण जाहीररित्या कुठल्या तरी गोष्टींची कारण तुमचं त्या दिवशीचं विधानसभेतलं भाषण मी चार पाच वेळ पाहिलेलं आहे माझ्याकडे सी डी आहे त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये तुम्ही नेमके किती काय कसे कुठे बोलत होता तुमच्या बोलण्यामध्ये एक अतिशय प्रामाणिकपणा आहे तो तसाच टिकून राहो आणि राहील याची खात्री आहे पुन्हा इथे आल्यानंतर असे प्रश्नांची उत्तरं द्यावी लागतात ज्यांना बक्षीस द्यायचं आणि त्यांच्याकडनं पुन्हा हे असं काय आधी कुणा ऐकावं लागतं त्याच्याबद्दल माफ करा पण काही नाही आता छान अल्पोपहार आहे त्यामुळे आपण ह्या सगळ्या गोष्टी बाकीच्या आहेत आमच्याकडनं आगळीक झाली असेल तर विसरा पुन्हा एकदा